फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला तर आज सत्संग विषय व्हिडिओ आहे, निरंकारी सत्संग. निरंकारी सत्संगचा अनुभव लक्ष देऊन ऐका, खूपच महत्त्वाचा आहे आणि तुमच्या आयुष्यात पण उतरू द्या, म्हणजे अनुभव समजून घ्या कसा आहे. खूपच असं सत्संग केल्यावर काय आनंद भेटतो, कसा दिवस जातो, माणसाचं कसं मन रमतं सत्संगमध्ये, सगळं काही आहे. तर लक्ष देऊनच ऐका व्हिडिओ आणि आवडला तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. माझे भरपूर काय असे अनुभव आहेत, मला भरपूर अनुभव असं चांगले अनुभव भेटलेले आहेत सत्संगला जुडल्यापासून. तर त्याच्यातलेच एक दोन अनुभव तुम्हाला सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका, काय चमत्कार होत होती नक्कीच ऐका. तर असंच हे मुलीचं लग्न ठरलं, हे 10-11 वर्षाची गोष्ट आहे. मुलीचं लग्न ठरलं अचानकमध्ये, पहिल्यांदाच आले बघायला, लग्न ठरलं. तर लग्न ठरलं असं एक रुपया नव्हता आमच्याकडं, पण लग्न ठरलं आहे आता, तर काय करायचं, लग्न ठरलं तर आहे, आता एक रुपया नाही आहे आपल्याकडं, कसं लग्न करायचं, खूप टेन्शनमध्ये होतो. मग लग्न तर ठरलं आहे आता, पहिल्यांदा आले होते बघायला, चांगलं स्थळ आहे म्हणून आम्ही मान्य केलं, लग्न ठरवलं, पैसे तर नाही, ते एवढा टेन्शन आलं, आता काय करणार. तर 2 लाखाची बिशी लावलेली होती, महिन्याला भरायचं 5-6 हजार आम्ही, अशी 2 लाखाची बिशी होती आमची, चिट्ट्यावर होती. लग्न ठरलं आणि सत्संगमध्ये जायचं, नमस्कारी करायचं. बघा आता लग्न तर ठरलंय, बाबाजी तुम्हीच आहेत, जे काय करणार आहे ते तुम्हीच आहे, हेच आशीर्वाद घ्यायचा मी हरभरला. हप्त्यातून दोनदा तीनदा ते सत्संग राहायची, तर हेच आशीर्वाद घ्यायचं. लग्न ठरलंय आता माझ्याकडे तर काय नाही आहे, करणारे धरणारे तुम्हीच आहेत बघा, हे असं आशीर्वाद मागायचा नमस्कारी करताना, करायच्या टायमाला नमस्कारी आशीर्वाद मागायचा सत्संगमध्ये. मग झालं असं, एक लग्न ठरून एक महिना झाला, एक महिना झाला, दुसरा झाला, तिसऱ्या महिन्यात लगेच आमची हे लागली, बिशी लागली 2 लाखाची. चिठ्ठीवर बिशी होती, चिठ्ठी उधळायचे, मग ते चिठ्ठीवर होती बिशी.
झालं दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात लागली बीसी. बीसी लागली. एक महिना पुढे लग्न होतं. झालं. हे एक रुपया नव्हता आमच्याकडं. ही अचानकमध्ये अशी एवढे नंबरामधून तिसराच नंबर लागला आमचा. एवढे नंबर, भरपूर नंबर होते बीशीचे. दोन झाले पहिले, तिसरा नंबर आमचाच लागला चिठ्ठी उचलून. असं झालं. त्याचा एक हे खूप खूप मला अनुभव हे झाला की एक रुपया नसता सुद्धा तिसरीच बीसी आमची लागली एवढ्या नंबरामधून. भरपूर नंबर होते तेवढ्यामधून आमची बीसी लागली. आणि त्याच्यातून मला 5 भाव आहेत, 5. तर सगळ्या भावांनी मला 10-10 हजार रुपये दिले, ते पण झाले. असं लग्न मस्त झालं का नाही, व्यवस्थित लग्न पार पडलं. ही टेन्शन मस्त माझं हे निघून गेलं टेन्शन. का तर सत्संगमध्ये हरभरला आशीर्वाद मागायचे. का तर ठरलंय लग्न आता तुमच्यावरच आहे, जसं करायचं आहे तुम्हीच करा, तुमच्यावरच आहे. हे असं ही एक अनुभव मला खूप खूप हे झाला मला. मग दुसरा अनुभव, दुसरा चिकनगुनिया झाला मला. चिकनगुनिया झाला तर मला असं चाला येत नव्हतं ना, उठून उभा राहायला येत नव्हतं. तेव्हाच झालेला म्हणजे लग्नाच्या आधी. तर असंच नवीन जुडलो होतो सत्संगला, जास्त दिवस नव्हते झाले. तर चिकनगुनिया झाला तर मला बिलकुल उठायला येत नव्हतं ना फिरायला येत नव्हतं. बाथरूमला सुद्धा, घरात बाथरूमला तर असं घसरत जायची मी, असं एवढं भरपूर झालेलं. मग रोज एक दिवस आड करून मला इंजेक्शन घ्यावं लागतं. तर एक दिवस आड करून इंजेक्शनची पावर आहे, गोळ्याची पावर आहे, तर बरं वाटायचं. परत इंजेक्शन एक दिवस आड करायचं, परत इंजेक्शन घ्यायचं. असं रोज एक महिना झालं मला, एक महिना करावं लागलं असं. मग तेव्हा ठाण्याला समागम होत होता. मग समागमचा टाईम आला, समागम 2 महिने पुढे समागमचा टाईम आला. चला म्हणलं सेवा करायला जाऊया आपण. सेवा करायला जाऊया तर आपलं मला तर असं उठाय फिराय येत नव्हतं, पण इंजेक्शन घेतल्यावर होय तेवढं इंजेक्शनचं पावर आहे त्यावर मला बरं वाटायचं. मग मी म्हणलं ठरवलं चला आपण सेवा करायला जाऊ. जे सत्संगमध्ये जुळल्यात त्यांना माहिती आहे सेवा करायची ती काय करायचं असतं, आणि ज्यांनी नाही जुळल्यात ती सेवा म्हणजे ग्राउंड मोठा असतो, ती मैदान दगडं माती उचलून उचलून असं साफ करतात, गवत गवत काढून हे असं मोठं हार देशातून हार ह्याच्यातून सगळे भक्त येतात, तर त्याच्यामुळं आपल्याला ग्राउंड स्वच्छ करायला लागतं. मग त्याच्यामुळं तेव्हा हे केलं, ठरवलं चला बघूया काय होईल ते होईल, मी जाईन सेवा करायला. मग गेलो, मी Dede साहेब आम्ही सेवा करायला गेलो. सेवा करायला गेलो तिथे एवढी भरपूर सेवा भेटली, एवढी भरपूर सेवा भेटली. तर दगडं माती, दगडं मातीचे टोपले दिवसभर उचलले, दिवसभर अख्खा दिवस उचलला. हे हे असं हात दुखत होते, मनगट दुखत होते, एवढं दगडं माती उचलायच्या टायमाला. भरपूर जीव लावून मेहनत केली, जीव लावून असं. तर का तर मला चिकनगुनिया झाला, फिराय उठाय फिराय येत नाही, बघूया सेवा करून काहीतरी भेटलं तर फळ सेवाचं म्हणून भरपूर सेवा केली, अंग झाडून सेवा केली, सेवा केली. संध्याकाळी आलो सेवा करून. मग मग हे दुसऱ्या दिवशी मग इंजेक्शन घ्यायची टाईम होता. तर का तर मला आता उठायला आणि फिरायला येणार नाही, इंजेक्शन घ्यायला जावंच लागेल. मग इंजेक्शन घ्यायचं होतं तर मी बघूया तर बघूया, आज घेऊन घ्यायचंच नाही इंजेक्शन, का होईल ते होईल असं ठरवलं. मग नाही, दवाखान्यात गेलेच नाही, ठरवलेलंच आज इंजेक्शन घ्यायचं नाही, बघूया काय होतंय आपल्याला. दवाखान्यात गेली नाही त्या दिवशी, एक दिवस बघितलं काय झालं नाही. मी म्हणलं अजून असेल पावर इंजेक्शनची. तर ते त्या दिवशी पण काय नाही झालं. दुसऱ्या दिवशी मग आणि काय नाही झालं, ठणठणीत एकदम की मला काय झालंच नव्हतं असं ठणठणीत मी सगळं दणदण काम करायला लागले, हिंडाय फिरायला लागले. मला काहीच तकलीफच होत नव्हती की मला चिकनगुनिया झालाय, मी जे असं झोपून होते, मला उठाय फिराय येत नव्हतं इंजेक्शन घेतल्याशिवाय, ही मला काहीच अनुभव येतच नव्हता की मी असं ठणठणीत आहे. 2 दिवस गेले, दुसरा दिवस बी चांगला, तिसरा दिवस बी चांगला. मला जे गोळ्या होत्या ती पण बंद केल्या, गोळ्याचं हे नाही आहे, गोळ्या घेतल्या नाहीत ना इंजेक्शन घेतला नाही. का तर समागमची सेवा केली मी जाऊन, एक दिवस पुरा सेवा केली, अंग झाडून, माती दगडं माती दगडं उचलून उचलून जेवढे आपल्यात ताकद होती तेवढी सेवा केली, मन लावून केली तेवढ्यात. मग तेव्हापासून जे मला ते चिकनगुनिया झालाय म्हणून असं वाटलं नाही ना, मला अनुभवच आला नाही की त्याच्या पहिलं मला 15 दिवस 20 दिवसच्या वर मला इंजेक्शन एक दिवस आड करून घ्यावा लागत होतं. त्याच्यानंतर मला इंजेक्शन नाही ना, दवा नाही ना, गोळी नाही, एकदम ठणठणीत. का तर मी सेवा केली जाऊन. असाही माझा हे पण अनुभव आहे, खूप छान अनुभव आहे. अनुभव सांगायला गेले तर भरपूरच अनुभव येतात, पण मन लावून तेवढी सत्संग करायला पाहिजे. मन लावून सत्संग केली की आपोआप शरीराची सेवा, आपण शरीरानं सेवा केली तर मस्त ठणठणीत राहतो. आपल्याला तब्येत तर म्हणजे असं हे होणार नाही. मनापासून सेवा करायला पाहिजे फक्त, ठणठणीत राहतो आपण, बिलकुल काय होत नाही आपल्या शरीराला सेवा केल्यावर.
सेवा करणं ही खूप खूप गरजेचं आहे. सेवा तुम्ही करत राहा, तुम्हाला फळ भेटणार, नक्कीच भेटणार. पण मनापासून सेवा करायला लागते. सेवा करणं ही गरजेचंच आहे. तर असं भरपूर अनुभव आहेत सांगण्यासारखे, पण मी दोनच अनुभव तुमच्यासमोर ठेवले. दासीला काय चुकलं, काय बोलते टाईम काय गलती झाली तर क्षमा असू द्या. एवढं काय मी विचार करत नाही, एवढं काय हे करत नाही. फक्त मला जे अनुभव घडले तेच तुमच्यासमोर ठेवते. अनुभव खूपच छान असे घडलेले असतात. सत्संगमध्ये जाणाऱ्या माणसाचं खूपच जीवन हे आहे, सुंदर आहे. मन स्वच्छ होतं, जीवन सुंदर होतं, सगळं काही एकदम छान चालतं जीवनात. तुम्ही पण सत्संग करा, बघा. सत्संगचं खूप काही महत्त्व आहे. पुढे जाऊन सत्संगच आपल्याला उपयोगी येणार आहे. दुसरं काय धन दौलत आपल्या बरोबर जाणार नाही. सत्संग हीच आपण हे आहे. कुठला का होईना तुम्ही गुरु राहावं आपल्या आयुष्यात. सत्संग ही खूपच खूपच महत्त्वाची आहे. चला तर मग, धन्यकार जी.